Shri Swami Samarth. आज गुरुवार अर्थात स्वामीवार, दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस. आजची तिथी काय हो?
पौर्णिमा.
फाल्गुन पौर्णिमा, शिमगा, शिमगा म्हणतात त्याला. कोकणामध्ये मोठा शिमगोत्सव असतो ना, म्हणजे आपल्या इथं पण उत्सव, आता तो कोकणातला बघून आपल्या इथं पण उत्सव करतात तिथे. कर्नाटकामध्ये सुद्धा खूप जोरात उत्सव असतो हा. म्हणजे पंधरा दिवस जी बडी बडी मंडळी असतात ती बाहेरच पडत नाही घरातून बाहेर, पंधरा दिवस त्यांचे सगळे वार बंद ठेवतात ते. त्याचं कारण असं आहे की तो दिसला की त्याला पकडतात, खंडणी गोळा केल्यासारखे त्यांच्याकडनं पैसे घेतात. म्हणजे हे ह्याचं एक ते असं एक उदाहरण असं आहे की ह्याच्यातलं असं आहे की समतोल राखण्यासाठी समतोल राखण्यासाठी कसं पूर्वीच्या काळी कसं होतं किंवा आत्तासुद्धा काय परिस्थिती काय फार बदलली नाही की श्रीमंत लोक, जहागीरदार, ते माजुरडे असतात, ते फार माजुरडे असतात, जे त्या काळी होते, आता जास्त झालेत काय बहुतेक. तर तर ते त्यांचा माज उतरवण्यासाठी, थोडक्यात म्हणजे माज उतरवण्यासाठी त्यांना पकडायचं, असं घोळक्याने जायचं, त्यांना पकडायचं आणि मग ते बाकीचे प्रकार म्हणजे एवढे पैसे द्या आम्हाला होळीसाठी पाहिजेच, नाहीतर मग आहे मग काय रंग डांबर बिंबर काय जे प्रकार जे असतील, तोंडाला काळं फासणं जो प्रकार तो तेव्हापासून चाललेला आहे. तर आपल्याला हे साधारणतः इथं शहरी भागात काय बघायला मिळत नाही, पण हे तिकडच्या भागात खूप आहे. आज होळी पौर्णिमा आहे. होळीमध्ये खरं आजचा दिवस म्हणजे असा आहे की निराशा, जे आपल्यामध्ये कटुगुण आहेत, जे नकोसे आहेत, षड्रिपू आहेत, दारिद्र्य दुःख जे आहेत त्याचं आज दहन करायचं आणि चांगले जे गुण आहेत, चांगला गुण म्हणजे ह्याच्यामध्ये सगळ्यात चांगला गुण म्हणजे सत्संग. सत्संग सत्संग मिळावा यासाठी प्रार्थना करायची होली देवीची. तर तो बाकीचा ते हिरण्यकश्यपू, भक्त प्रल्हाद, होलिका ही गोष्ट म्हणजे आमच्या रुद्रपासून सगळ्यांना माहिती.
तर आजचा हा दिवस असा, त्याचबरोबर आजच्या इतिहासामध्ये असं आहे की प्रत्येकाला आठवत असेल की पंजाबमध्ये एक अतिशय वाईट घटना घडली होती, जी जनरल डायर, जनरल डायर म्हटल्यानंतर लगेच लोकांच्या समोर आलं असेल जालियनवाला बागवाला हत्याकांड. जालियन बागवाला हत्याकांड, त्याच्यामध्ये आपल्याच लोकांनी, म्हणजे सैनिक आपलेच भारतीय, ऑर्डर देणारा डायर आणि हे संपूर्ण शासन चालवणारं तिकडं राणी एलिझाबेथ, काय कोण असेल ती इंग्लंडची राणी एलिझाबेथच बहुतेक, फैरी झाडल्या, सोळाशे फैरी, असे सगळे बसलेले, सभेला बसलेले, म्हणजे आता ही आपली सत्संगाची जी सभा आहे असे बसले लोक, त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. लहान बालकापासून वृद्धापर्यंत सगळेजण निष्पाप सगळे मेले. तर ह्याचा जो सूत्रधार जो होता, आता महाराष्ट्रातला सगळ्यात प्रमुख कोण, तर आपण मुख्यमंत्री म्हणतो, नाही मुख्यमंत्र्यांच्या वर कोणतरी एक असतं, तर ते असतं गव्हर्नर, जे ज्याला म्हणतात राज्यपाल. तर त्या राज्य पंजाबच्या राज्यपाल त्यावेळेस ओडवायर ते होते. आणि ह्या हत्याकांडामध्ये उधमसिंग नावाचा एक माणूस होता, असा सरदार, तो जखमी झाला होता. त्यांनी हे सगळं बघितलं हत्याकांड, आणि हेच कसं असतं सरदार रक्त, हिंदू रक्त ते असं तापलं होतं, खलास करायचा. मग आजचा बरोबर तेरा मार्च एकोणीसशे चाळीस या दिवशी त्या ओडवायर, त्याला ओडवायरला त्याला उडवला, त्याला उडवला, ठार मारलं त्यांनी, वध केला समोर. तो आजचा हा दिवस असा उधमसिंग, म्हणजे त्यातून तो वाचला, त्यातून स्वतःची तब्येत सुधारून घेतली. हे एकोणीसशे एकोणीस साली काहीतरी झालं होतं हत्याकांड, जालियनवाला बाग. आता तुम्हाला माहिती आहे, आता शिक्षक आणि साधारणतः, आणि हे एकोणीसशे चाळीस साधारणतः एकवीस वर्षाच्या कालावधीनंतर त्यांनी मारलं. तर सूड कसा घेतला जातो, म्हणजे सूड म्हणजे कसा की सूडबुद्धीने केलेलं काम ते जे असतं, तर ते नेमकं आजच झालं होतं. सूडबुद्धीने वागतात जी लोकं, ती आज त्यांचं दहन करायचं असतं. होळी रे होळी पुरणाची पोळी, साहेबाच्या गोळी, बरोबर ना? मग ते त्याच्यासाठीच आहे ते वाक्य ते. तर आजचा हा दिवस असा चांगला आहे की समानता यावी. sadguru सांगतात कायम, आपल्या प्रबोधनात सांगतात की आपण सगळेजण सारखे आहोत, आपल्यामध्ये कोण हा मोठा आहे हा लहान आहे असं कोणी नाही. तर असंच कसं असं होतं अचानक जोशी काका की आजची आरती, आजची आरती करायची आहे, तर आजची आरती कोणी करायची?
तर ते एक असतं, एक फार एक हे असतं की मला आरती करायला मिळावी असं प्रत्येकाच्या मनामध्ये असतं, पण त्याच्यासाठी भाग्य फळफळावं लागतं. त्याला योग असतो तो घबाड योग म्हणतात त्याला. तर आजचा जो घबाड योग जो आहे, तर जे मनोभावे सेवा करतात, म्हणजे प्रत्येक गोष्ट मनोभावे सेवा करतात, पण त्याला वेळ यावी लागते. तर आजचा जी वेळ जी आली होती, ते समोर जे दाम्पत्य माझ्या जे बसलेलं आहे, अतिशय कष्टाळू, कष्टातून दिवस म्हणजे आता प्रत्येक कष्ट, प्रत्येक काम हे अतिशय कष्टाने पुढं आणतात. प्रत्येक क-, कामामध्ये आपलं सगळं प्राण ओतून कु-, कुठलंही काम करतात. जे बसले आहेत आदित्यताई आणि अनंतराव लिमये हे जे जो जोडपं बसले आहेत त्यांना त्यांचा हा आज गभाड योग होता. दोघंजण खूप म्हणजे swami भक्त आहेत, swami सेवेकरी आहेत, मनापासून सेवा करतात. त्याचं फळ आज आजच्या ह्या चांगल्या दिवशी तुम्हाला मिळते. तुमच्या हस्ते आज आरती संपन्न झाली आणि मी सद्गुरूंना मी आता मी विनंती करतो की ह्या दाम्पत्याचा आपण यथोचित सन्मान करावा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आजच्या महाआरतीचे भाग्यवान, अतिभाग्यवान जे सेवेकरी आहेत अनंतराव लिमये, आदित्यताई लिमये, त्यांचा सन्मान झाला. आजच्या महाप्रसाद मंदिरातर्फे महाप्रसाद बराच वेळा असतो, पण तरीसुद्धा कोणाचा तरी वाढदिवस असतो, काहीतरी असतं, अचानक मला प्रसाद करायचा आहे असं मनात येतं ना, मला आज योग, मला प्रसाद करायचा आहे. मग परत मग आपली ती चेन चालू होती, जोशी काका, sadguru दादा महाराज. मग अशा वेळी काय होतं की मग माझा आज वाढदिवस आहे, माझा नाही वाढदिवस आज, तर आपल्या इथं कात्रजचे जोशी, कात्रजला जे राहतात ते जोशी, ते इथं येतात. त्यांचे, त्यांचे सूनबाई म्हणजे म-, मधुराताई ना, मधुरा, मधुरा जोशी. स्वामींच्या कृपेने आणि सद्गुरूंच्या आशीर्वादाने असं मीच म्हणेन की अशक्य ते शक्य करतील swami जे आपण म्हणतो, तर ज्यांना म्हणजे अतिशय खूप स्ट्रगल केलं, म्हणजे खूप सगळे प्रयत्न केले, डॉक्टर, वैद्यकीय उपचार, हे सल्ले ते सल्ले, इकडं तिकडं सगळीकडे फिरून आल्यानंतर शेवटी swami समर्थांचा मठ इथे. लग्न होऊन बरीच वर्ष झाली होती, पोटी फळ येत नव्हतं. सद्गुरूंची शेवटी कसं की योग्य ठिकाणी आलं की फळ लगेच मिळतं. मग इथं आलं आणि त्यांना फळ मिळालं. त्या मधुराताई त्यांना जुळं झालं, एक मुलगा एक मुलगी. आता ह्याला तीन वर्ष झाली असते साधारणतः, किंवा तीन किंवा चार वर्ष, चार वर्षापूर्वीची घटना आहे ती. सेवा इथं केली की त्याचं फळ नक्की मिळतं. तर त्या त्या जुळ्यांचा एक मुलगा एक मुलगी, त्यांचा आज वाढदिवस आहे. त्या त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्यांनी मग म्हटलं की मला मा-, आमचा प्रसाद आहे, नाही मग आम्हाला त्याच्यामध्ये थोडासा सहभाग घ्यायचा आहे. सद्गुरूंचा जो पोशाख आहे, आपण जो समोर बघा, अतिशय सुंदर हा पोशाख, सद्गुरूंचा पोशाख. आणि प्रसादामध्ये त्यांचा काही भाग जो आहे, जिलेबी आहे आणि काय बाकी प्र-, पदार्थ जे असतील, तर ते त्यांनी स्वामींच्या चरणी तो प्रसाद अर्पण केलेला आहे. आणि आपण जाताना प्रसाद पाहिलंच. आणि सगळ्यांच्या तर्फे दोन्ही त्या लहान बाळांना कोटी कोटी शुभेच्छा, शुभाशीर्वाद. आता मी अधिक न बोलता स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, श्री सद्गुरू दादा महाराज, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. अ, मागच्या आठवड्यात मी जॉबला मी रिझाईन दिला होता काही कारणास्तव, परंतु दादा महाराजांना येतो. श्री स्वामी समर्थ. मागच्या आठवड्यातच मी जॉबला रिझाईन दिला होता आणि पुढं कसं होईल याचा काही विचार न करता मी डायरेक्ट थेट इथं आलो मंदिरामध्ये. मंदिरामध्ये दादांशी बोललो. दादा म्हटलं, तू एकदम पटकन निर्णय घेतला. म्हटलं ही महाराजांची इच्छा असावी असं मला वाटलं. तर न डगमगता मी दादांना सांगितलं. दादांनी पण मला लगेच उपाय सांगितला आणि एक आठवड्याच्या आतच मला दुसरा जॉब लागला आणि तोही तेवढाच पेमेंट आणि काही नाही आणि सेम मार्केटिंगचाच लागला. श्री स्वामी.
आठ दहा दिवसापूर्वी आपले जितीन आले होते मंडळामध्ये आणि पहिला बरेच वर्ष त्यांची नोकरी होती, ती अचानक ते काय झाले त्यांचे क्लॅशेस सोडून दिली. दादांनी त्यांना सांगितलं काय काळजी करू नको, तुला निश्चित लवकरच तुझं काम होईल. त्याप्रमाणे आत्ता त्यांनी त्यांच्या मनोगतात सांगितलं. असो, मी आज एवढ्यासाठी उभा आहे. आत्ता आता लवकरच एक आज आहे तेरा तारीख, म्हणजे पंधरा सोळा दिवसावर आपला स्वामी प्रगट दिन आलेला आहे. तीस मार्चला पाडवा आहे, त्याच्या दुसऱ्याच दिवशी श्री स्वामी समर्थ प्रगट दिन आहे. आपल्याला माहितीच आहे, त्या दिवशी आपला दिवसभर कार्यक्रम असतात. सकाळपासून सकाळी नऊ ते रात्री साडेदहापर्यंत आपण इथे असतो सगळे. सकाळच्या सत्रातले कार्यक्रम अभिषेक वगैरे अशा पद्धतीचे असतात आणि संध्याकाळी पाचपासून सगळं पालखी सोहळ्यापासून प्रबोधन, अन्नदान असं सगळं असतं.
तर दर गुरुवारपेक्षा स्वामी प्रगट दिनाला संख्या खूप असते आपल्याकडे, हजार बाराशे तरी आसपास असते. मोठा व्याप असतो त्या दिवशीचा. आपण त्यासाठी मी आज आज तुम्हाला एवढ्यासाठी उभा आहे की मी आज आव्हान करतोय की त्या दिवशीचा उत्सव मोठा आहे, तर प्रत्येकाने त्या दिवशी आपल्याला मंडळासाठी आर्थिक मदत करावी असं मी प्रत्येकाला आव्हान करतो. आज जरा संख्या कमी आहे, पुढच्या गुरुवारी परत सांगेन वाटलं तर, पण आपण आज जे कोणी आहात आपल्या जवळच्या लोकांना निरोप द्या की जास्तीत जास्त आपल्याला निधी कसा होईल आणि मग आपला कार्यक्रम चांगला आपण करू शकू. या संदर्भात मी आज सगळ्यांना आव्हान करतोय. श्री स्वामी समर्थ. आणि सकाळ संध्याकाळ मी असतो इथे, माझ्याकडे पावती पुस्तकं पण आहेत, जे कोणी इच्छुक असतील त्यांनी मला संपर्क करावा, मी पावती पुस्तक देतो. आपल्या इथे श्री प्रफुल्ल कुलकर्णी, पी आर कुलकर्णी काका असतात पुस्तक घेऊन, ज ज्यांना कोणाला देणग्या द्यायच्या त्या त्यांच्याकडे दिले तरी चालेल, लगेच त्याची रिसिप्ट मिळेल. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. सामुदायिक जप घेऊ आपण. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा.
इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. श्री स्वामी समर्थ. आजच्या दिवसाचं महत्त्व हलदार साहेबांनी बरंचसं सांगून झालेलं आहेच. म्हणजे आता त्याच्या मागची जी कथा आपण नेहमी ऐकतोच, ती खूप लोकांना माहिती आहे. तरी पण म्हणजे एखाद्या वाईट शक्तींचा विनाश, होळी आपण जे आत्ता जे बघतो आपण बऱ्याच ठिकाणी लाकडं म्हणजे झाडं तोड, कुठं लाकडं मिळतील ती आण, ती पेटव, पण त्याच्या मागं जी कथा होती ज्याचं हे प्रतीक आहे, किंवा भगवंताला जो नरसिंह अवतार घ्यायला जो भाग पडलं तो दिवस आजचा म्हणता येईल असा. नामाच्या आधारावर कसं आपण टिकून राहू शकतो, एक उत्तम उदाहरण त्या प्रल्हादाचं होतं, जो लहान बालक होता, राक्षसी कुळामध्ये जन्मलेला, पण कर्माने त्याला ब्राह्मण म्हणता येईल असं, कारण नाम, विष्णूंचं नाम सतत जे मुखी नारायण नारायण जे त्याच्या तोंडी होतं की ते नाम त्याला कसं वाचवतं. वडिलांना तर आवडत नाही आहे देवाचं नाव घेणं, घरामध्ये अजिबात चालणार नाही, संपूर्ण राज्यामध्ये कुठेही कोणी घेत नाही, आणि आपला हा मुलगा नाम घेतोय. अनेक प्रकारे त्याला मारण्याचा किंवा त्याला सम समजावण्याचा प्रयत्न केला जातो, समजत नाही, तो ऐकत नाही, म्हणून मग त्याला शेवटी मारण्याचा प्रयत्न केला जातो. उंच काड्यावरनं त्याला ढकललं जातं, गरम उकळतं जे तेल असेल मोठ्या कढ्यात त्यांना त्याला टाकलं जातं. कशानेच काही होत नाही म्हटल्यानंतर त्याची जी बहीण असते, त्या हिरण्यकश्यपची बहीण असते होलिका तिचं नाव, तिला असं एक वर प्राप्त असतो की ती अग्नी तिला काही करू शकणार नाही, अग्नीपासून तिला भय नाही, अग्नीपासून तिला मृत्यू नाही, हा वर तिला दिलेला असतो ब्रह्मदेवांनी. आणि मग असं ठरवलं जातं की आपण ती जी होलिका आहे ती त्या प्रल्हादाला बा मांडीवर घेऊन ती बसणार तिथे संपूर्ण तिच्या कडेने, जसं आत्ता आपण बघतो एखादी चिता कशी पेटवली जाते त्या चितेवरती ती बसणार आणि नंतर ते सगळं पेटवलं जाईल. त्याच्यामध्ये होईल काय, हिरण्यकश्यप काय सांगतो की तुला तर काही होणार नाही म्हणतो, तर जो जळून जाईल तर हा असेल प्रल्हाद असेल तो.
ठरल्याप्रमाणे सगळं केलं जातं, पण त्याचा जो विश्वास असतो त्या प्रल्हाद इतका लहान असून सुद्धा फक्त नारायण जो मला वाचवेल हा त्याला शंभर टक्के मनामध्ये त्याची खात्री असते आणि त्या फक्त नामाच्या बळावरतीच तो वाचतो आणि ब्रह्मदेवाचा वर असून सुद्धा ती होलिकेचं दहन होतं. ही शक्ती आहे त्या नामाची. ही शक्ती जो त्याची जी मनामध्ये आहे, जो भगवंत माझा पाठीराखा आहे, जो मला वाचवेल, ही त्याला मनामध्ये जी खात्री आहे, फक्त नामावरती तो तरून जातो तो. आणि मग एखादा आपण म्हणतो ना अपराध भरले, शंभर अपराध भरले की भगवंत कसा अवतार घेतो, तसा हा एक दोन महिन्यामध्येच पुढचा शेवटी भगवंताला अवतार घ्यायला लागला नरसिंह रूपाचा आणि मग तो हिरण्यकश्यपूचा वध झाला. आता हल्लीच्या काळामध्ये जर का आपण बघितलं की मग संत लोकांनी काय सांगितलं की ह्याच्यामध्ये तुम्ही आपल्या मनातला अहंकार टाकून द्या. एखाद्या मनात जर का द्वेषभाव असेल त्याच्या नावाने बोंबा मारा, अक्षरशः त्यांनी सांगितलेले, मनातली जी काय खदखद असेल ती एका एकच दिवस असतो आपल्याला आजचा. एखाद्याच्या विरुद्ध मनात तो समोरचा मनात चांगला वागत नाही, ठीक आहे, त्याच्या नावाने तुम्ही बोंबा मारा, मनातलं सगळं काढून टाका. पित्त झालं असेल ना आपल्या मनामध्ये, प-, पोटामध्ये बघा खूप असं मन अस्वस्थ होतं, कधी एकदा उलटी होती, उलटी झाली की सगळं थांबतं, मग पोटदुखी थांबते, डोकंदुखी थांबते, सगळं थांबतं. तसं ती मनातली खदखद एकदा काढून टाकून द्या. ती आजच्या दिवसाला ते तुम्ही सगळं जाळून टाका म्हणतात. द्वेषभाव सगळा मनातला जो काय असेल, राग, अहंकार, सगळं काय जाळून टाकायचं. आजच्या दिवशी अण्णांनी असं एक सांगितलं होतं की जो रात्री आज बारा वाजता म्हणजे साधारण पावणे बाराच्या दरम्यान स्वच्छ परत हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ, त्याच्यानंतर ओम विष्णवे नमः आणि ओम श्रीम नमः असे हे मंत्र आपल्याला तीन म्हणजे एक एक माळ करायची, तीन मंत्र आहेत ते, एक एक माळ करायचा. साधारण साडे अकरा पावणे बारा वाजता जर का आपण स्वच्छ, ज्यांना शक्य त्यांनी आंघोळ करून बसा, ज्यांना शक्य नाही त्यांनी हातपाय स्वच्छ धुवायचे, स्वामींच्या फोटो पुढं देव उदबत्ती करायचं आणि बसायचं. फक्त बाराच्या आत आपल्याला हे सगळं व्हायला पाहिजे, हे तिन्ही मंत्र म्हणून. ते किती वेळ लागेल आपल्याला त्याप्रमाणे अंदाजाने आपण बसा. आपल्या घरामध्ये जर का काही अशी अशांतता वाटत असेल तर आजच्याच दिवसाला जर का आपल्या घराजवळ कुठे होळी पेटवलेली असेल तर आपल्या घरातनं एक नारळ संपूर्ण घरातनं तो भिंतीच्या कोपऱ्यातनं उतरायचा, तो नारळ त्या होळीच्या मध्ये नेऊन तो जाळायचा. जे काय असं वाटतं मला घरामध्ये बरेच लोक माझ्याकडे येतात की आम्हाला घरी गेलं की काहीतरी वेगळं वाटतं, अशांत वाटतं, रागराग येतो. जरी भाऊ असेल समोर बोललं असेल तर भावाचा राग यायला लागतो. असं काय करा, त्या वाईट शक्ती जर का घरामध्ये असतील तर आजच्या दिवसाला हे जरूर करा. घराच्या प्रत्येक कोपऱ्यातनं तो नारळ उतरवला गेला पाहिजे आणि मग तो आणून आपण जवळ कुठे होळी असेल त्या होळीमध्ये टाकून द्यायचा तो.
खूप आपल्याकडं सांगण्यासारखं बरंच आहे. आपल्या पूर्वजांनी हे सगळं सांगून ठेवलेलं आहे. आत्ताच्या ह्या आधुनिक काळामध्ये सुद्धा आपल्याला समजेल की एखादी चांगली म्हणजे देणं, चांगलं काहीतरी द्या. मग आपण आपल्या मनातलं जर का आपण ह्या वाईट गोष्टी काढून टाकल्या तर काहीतरी चांगलं द्यायला शिका. मग त्याच्यामध्ये एक छोटीशी फक्त गोष्ट सांगतो. एक लोकलमधनं काही रोजचे जे असतात प- प्रवास करणारे, नोकरी करता असेल, व्यवसाय करता असतील, एक भिकारी पण असतो, रोज जायचा त्या लोकलमधनं, रोज भीक मागायचा, कोण काय काहीतरी द्यायचं जे मिळेल ते त्याच्यातनं. आणि त्याच लोकलमध्ये चांगला सूट बूटमधला मनुष्य रोज तो पण त्याच्याबरोबर त्याच वेळेला बरोबर त्या डब्यामध्ये असायचा. भिकारी जेव्हा त्याच्याकडे जायचा तो त्याला कधी भीक द्यायचा नाही. त्या भिकाऱ्यालाही आश्चर्य वाटायचं की मला ही सगळी बाकीची लोकं भीक देतात आणि हा इथं सुटाबुटातला मनुष्य, त्यांनी दुसऱ्या गाडीतनं म्हणजे स्पेशल किंवा ए सीमधनं प्रवास करायला पाहिजे, फर्स्ट क्लासमधून जायला पाहिजे, हा पण हा या डब्यामध्ये असतो, पण हा मला कधी भीक कधी देत नाही. तो शेवटी विचारतो की तुम्ही मला भीक का घालत नाही कधी, तुम्ही एवढे दिसताय, श्रीमंत दिसताय. तो म्हणतो मी व्यापारी आहे म्हणला, मी जे काय तुला द्यायचं तू तू मला काहीतरी दे तर मी तुला देईन पैसे म्हणतो. आता तो भिकारी म्हणतो मी भीक मागतोय आणि मी काय ह्याला देणार. तो म्हणतो तू जोपर्यंत मला काय देत नाही तोपर्यंत मी तुला भीक देणार नाही. आता झालं, ह्या विचाराने त्या भिकाऱ्याच्या डोक्यामध्ये हळूहळू रुंजी घालायला सुरुवात झाली की आपण काय द्यायचं म्हणतो, आपण लोकांच्याकडे भीक मागतो, आपण काय द्यायचं. त्याचं लक्ष उडे नसतं, म्हणजे उडतं ते, त्याची भीकसुद्धा तो मागायचं विसरून जातो. दिवसभर बसून राहतो एक स्टेशनवरती. त्या स्टेशनच्या बा एक जर का बाहेरच्या बाजूला आपण बघितलं, नेहमीची स्टेशन जी असतात बाहेर कुठेतरी अशी छान फुलझाडावर अशी लावलेली असतात बऱ्याचशा ठिकाणी. त्याच्या डोक्यात एक कल्पना येते, भराभरा बाहेर येतो तो, फुलं तोडतो, एका पिशवीत घेतो. संध्याकाळच्या परतीच्या गाडीला परत भीक मागायला सुरू. जो कोणी त्याला भीक देईल तो त्याला तर एक फूल द्यायचा तो. मग त्याची अशी ओळख व्हायला लागते की फूल देणारा भिकारी म्हणून. लोक त्याला जास्ती भीक द्यायला लागायचे. त्याच्यामुळे ते रोज नवीन नवीन कुठेतरी फुलं आणायचा तोडून चांगली भीक मिळायला लागते. चांगला त्याचं म्हणजे उत्पन्न चांगलं वाढलेलं असतं ते. जो हा मनुष्य असतो सुटाबुटातला, तो बघत असतो काहीतरी ह्याच्यात बदल होतोय, हा काहीतरी करतोय. त्याच्याकडे पण भिकारी जायचा भीक मागायला, पण त्यांनी ठरवलं असं की योग्य वेळेलाच याला आपण द्यायचं. जेव्हा योग्य वेळ येते की आता ह्या भिकाऱ्याला उपदेश करायची वेळ झालेली, आता हा समजतो तसा आपण हा भिकारी राहिलेला नाही, याला काहीतरी समज आलेली आहे, त्याला तो त्याला सांगतो. तो भिकारी ज्या जवळ जातो परत भीक मागतो, त्याला तो त्याला देतो पैसे, तो भिकारी पण त्याला फूल देतो. तो म्हणतो आत्ता तू माझ्यासारखा झालास, व्यापारी झालास, आता तू भिकारी राहिलेला नाहीस म्हणतो.
व्यापारी झाला हे बघून त्या भिकाऱ्याला इतका आनंद होतो की मी भिकारी नाहीये. विचार बदलला त्याच्या मनातला, काहीतरी करायला पाहिजे. ह्या फुलांमध्येच तो शेवटी काहीतरी करू आता, हा ज्याने आपलं सांगितलेलं आहे व्यापारी झालाच म्हटल्यानंतर विचार बघा कसा लगेच बदलला. तो त्या फुलांमधनंच व्यापार करायला सुरुवात करतो, फुलं विकायला सुरुवात करतो आणि एक दिवस खरोखरीच मोठा होतो. त्या माणसासारखा सूट घालून तो परत प्रवासाला येतो त्या डब्यामध्ये आणि मग त्यांना सांगतो की हे सगळं तुमच्यामुळं घडलेलं आहे. तुम्ही मला जर का तो वेगळा विचार दिला नसतात की काहीतरी दे, हा विचार जर का तुम्ही दिला नसतात तर मी आहे असं आयुष्यभर भीकच मागत राहिला असतो. मी भिकारी आहे हा माझ्या मनात हाच विचार राहिला असता. मी व्यापारी आहे हा विचार जेव्हा आला तेव्हा माझी पावलं त्या दिशेने वळली. आजच्या दिवशी आपण हे लक्षात घे की आपण काहीतरी आता द्यायचं, समाजाला काहीतरी द्यायचं आपल्याला, आपण पण देऊ शकतो. आपण काय करू शकतो, आपण सारखं काय करा बरंच नाही, आम्ही काय करू शकू, आम्ही काय हे करू का नको, त्यापेक्षा हे करू शकतो हे जर का आपण मनामध्ये आणलं तर आजच्या दिवसाचं म-, जे महत्त्व आहे, जे खरोखरीच आपल्या पूर्वजांना जे अपेक्षित आहे ते घडेल. की नुसतं लाकडं जाळणं किंवा होळीला नैवेद्य दाखवणं हे महत्त्वाचं नाही आहे. त्याच्या मागं आपण आपल्या मनातलं जे काय नकारात्मकता आहे ती त्यात टाकायची आणि चांगलं काय आपण देऊ शकू हा विचार करायचा. आजच्या गुरुवारी मी इथे थांबतो. एकदा परत लिमये दाम्पत्याचं खूप खूप काय म्हणता येईल त्याला खूप शुभाशीर्वाद स्वामींचे, कारण आजच्या दिवसाला आरती करायला मिळणं आणि मनामध्ये कुठल्याही अपेक्षा नसताना की आज आपल्याला आरती करायला मिळेल हा सकाळी किंवा आत्ता संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सुद्धा त्यांना वाटलं नसेल. महाराजांनी त्या दोघांना एकदम अचानक इथे समोर उभं केलं आणि आरती करून घेतली त्यांच्याकडनं. तर एकदा जोरदार टाळ्या परत त्यांच्याकरता आणि स्वामींचा जय जयकार करू. आणि त्याच्यानंतर आपला पालखी सोहळा सुरू होईल. पालखी सोहळ्यानंतर आपल्याला प्रसाद आजच्या दिवशी फक्त आपण मर्यादित स्वरूपात देणार आहोत. आहे भरपूर, ज्याला लागेल त्यांनी परत घेतला तरी चालू शकेल. पालखीचे सेवेकरी आत्ता इथे येतील. पालखी मार्गस्थ झाल्यानंतर तो प्रसाद वाटपाचा कार्यक्रम सुरू होईल. स्वामींचा एकदा आपण जय जयकार करू. जय जय श्री स्वामी समर्थ,
जय जय श्री स्वामी समर्थ,
जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अण्णा महाराज की जय.
जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ अण्णा महाराज जय.